नांदेडमध्ये प्रेयसीच्या वडील आणि भावाने प्रियकराची हत्या केली आहे. प्रियकराच्या हत्येनंतर प्रेयसीने प्रियकराचं घर गाठलं. प्रियकराची हत्या झाल्यानंतर प्रेयसीने मृतदेहासोबत विवाह केल्याची घटना घडली. आमच्या प्रेमसंबंधाला विरोध असल्यामुळे माझ्या वडिलांनी आणि भावाने प्रियकराला मारलं, पण ते हरले आणि माझा प्रियकर मरूनही जिंकला असं म्हणत तिनं टाहो फोडलाय. प्रतिष्ठेसाठी दोन्ही प्रेम या प्रेमी युगुलाला वेगळं करणं आणि त्यातून एकाचा जीव घेणं, समाज कुठल्या दिशेने चाललाय हे अजूनही आपल्याला विचार करायला लावणारी ही घटना.
सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार?
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार. त्याला गोड बोलून, त्याला भेटून, नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरीही त्यांना त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
सक्षमची कोणती कास्ट आणि तुझी कोणती कास्ट?
बुद्धिस्ट आहे.
आणि तुझी?
म्हणजे पद्मशाली.
राजीव गिरी आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देतात. राजीव, या मुलीने जे वर्णन केलं हे अतिशय भयंकर पद्धतीने मारलेलं आहे त्या तरुणाला. त्या वडिलांवर आणि भावावर काही कारवाई झाली आहे की नाही?
नम्रता, या हत्येप्रकरणी आतापर्यंत जवळपास सहा लोकांना पोलिसांनी अटक केलेलं आहे आणि त्यांना तीन दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत.
हम्म
या आरोपीकडून काही घटनास्थळाहून शस्त्र आणि इतर काही साहित्य देखील जप्त केलेलं आहे.
हम्म
एकूणच या मुलीने जे धारिष्ट्य दाखवलेलं आहे की स्वतःच्या वडिलांच्या आणि भावाच्या विरोधात ती मीडियाशी बोलती झालेली आहे आणि तिने हे सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे.
हम्म
मात्र नम्रता, यातील जे आरोपी आणि मयत सक्षम ताटे हा जो मुलगा आहे हे सगळेच गुन्हेगारी प्रवृत्तीचे होते. त्यामुळे या घटनेकडे फार म्हणजे पोलीस जे आहेत ते अतिशय संवेदनशीलतेने पाहतायत आणि एकूणच या प्रकरणी पोलीस तपास अद्याप देखील सुरू आहे. नम्रता,
म्हणजे तुम्हाला असं सुचवायचं की फक्त ऑनर किलिंग नसून पूर्व वैमनस्य सुद्धा असू शकतं असं म्हणताय?
नाही नम्रता, या पूर्व वैमनस्य या घटनेत नाहीये. मुळात हा मयत जो आहे आणि यातील आरोपी आहे हे एकमेकांचे मित्र होते. केवळ जातीय दोषातून ही घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे आणि या मुलीने देखील आपल्या बोलण्यातून ते सांग स्पष्ट सांगितलेलं आहे की ही जी मुलगी आहे ती थोडीशी उच्चवर्णीय आहे आणि मुलगा जो आहे तो दलित समाजाचा संबंधित होता, त्यातून ही घटना घडल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नम्रता.
राजीव, धन्यवाद या माहितीबद्दल.